हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला मिश्र धान्याच्या पिठाचे मुटके करायचे आहेत. म्हणजे त्याला आंबलोंड पण म्हणतात आणि मुटके पण म्हणतात. त्यासाठी आपण ह्या गव्हाचा कोंडा घेतलेला आहे 1.5 वाटी. हा कोंडा ह्या वाटीनं आपण 1.5 वाटी घेतलेला आहे. त्याला घेतले आपण थोडंसं बाजरीचं पीठ, थोडंसं हे मक्याचं पीठ आहे, थोडंसं हे नाचणीचं पीठ आहे, हे डाळीचं पीठ आहे, हे आपल्याला गव्हाचं पीठ आहे, हे ज्वारीचं पीठ आहे. त्याला हे जे आहे तर अनेक पारंपरिक पौष्टिक पदार्थापैकी हे आंबेलोंड हा एक प्रकार आहे. आज आपण मिश्र धान्याच्या पिठाचे पौष्टिक व पारंपरिक असे आंबेलोंडे अर्थात मुटके करणार आहोत. ही पाककृती आपणास नक्कीच आवडेल अशी मला आशा आहेच आहे. तर ही 1.5 वाटी आपण घेतलेला कोंडा आहे, सोजीचा कोंडा काढला आहे हा. मोठे मोठे चाळणीने चाळलेला, पिठाच्या चाळणीने चाळलेला मोठा वरचा कोंडा टाकून द्यायचा, गाईला वगैरे घालायचा. हे बारका कोंडा सुजीच्या चाळणीने आपण चाळल्यानंतर असा बारीक निघतो. हा कोंडा आपण घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण मिक्स करू आता हे नाचणीचं पीठ, ह्याच्यामध्ये करू बाजरीचं पीठ, ह्याच्यात करू मक्याचं पीठ, हे मक्याचं, ह्याच्यात करू आपण डाळीचं पीठ, थोडं शिल्लक ठेवू डाळीचं पीठ. हे थोडी अर्धी वाटी कणिक घेतली, थोडी कमी करू आपण कणिक पण. हे ज्वारीचं पीठ घेतले आपण अर्ध्या वाटीला थोडं कमी, एवढं टाकू आपण. आणि हे आता आपल्याला याच्यामध्ये सगळं मिक्स करायचे, सगळं आपल्याला टाकून घ्यायचे. हे पिठाला आपण तिखट टाकू, थोडंसं मिसळ करून घेऊ. आपण पीठ सगळे आधी टाकून घेतलेले आहे. याला टाकू अर्धा चमचाचा, थोडी अर्धा चमचा म्हणजे जवळजवळ हळद आहे, कमी कमी करू थोडी. त्याला मीठ टाकू आपलं चवीपुरतं. एक चमच्याच्या थोडंसं वर. त्याला टाकू अर्ध्या चमच्याच्या कमी ओवा पूड. हे खूप उष्ण असतं त्यामुळं कमीच. थोडेसे जिरे, जिऱ्यानं स्वाद छान लागतो बघा. थोडं ओव्याची पूड टाकून घेऊ आपण, एक चमचा. आपल्याला जिरेपूड आपण 1 चमचा टाकली, अजून थोडीशी आपण टाकू. 1 चमचा जिरेपूड टाकली आणि अजून वर एवढी टाकली आपण. तर हिंग टाकू थोडा त्याला.
आता आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट, ह्याच्यात लसूण पण थोडा आहे. आलं हिरवी मिरची लसूण त्याची पेस्ट. हे जिरे लसूण पेस्ट एक चमचा. जिरे कुटून घेतलेत लसूण आणि जिरे आपण. याच्यात टाकू कोथिंबीर थोडीशी. कांदा पण आपल्याला टाकायचा आहे. कांदा आपल्याकडून विसरलेला, हा कांदा पण आपल्याला फोडणीमध्ये टाकायचा आहे. आता आपण हे तिंबून घेऊ. आधी फोडणी करून घेऊ आपण कढईमध्ये. आपलं वर पॅन ठेवलेलं आहे. आपण आधी पाणी फोडणी टाकू. एक पळी तेल टाकले आपण फोडणीसाठी. आता तेल तापू द्यायचं. आपलं तेल तापलेलं आहे. मोहरी टाकून घेऊ आपण. पाऊण चमचा मोहरी टाकली आपण ह्या चमच्याने. मोहरी झाली की जिरं टाकून घेऊ. मग आपल्याला कांदा टाकून घ्यायचा, छान परतायचा. हे आपला कांदा छान गुलाबी कलरवर झालेला आहे. बघा तुम्ही पाहू शकता किती छान झाला आपला कांदा. याला टाकू आपण आता कढीपत्ता थोडा, कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर टाकली. त्याला आपण डाळ टाकणार आहोत थोडी हरभऱ्याची डाळ आपण उगी थोडी घेतली. पोह्याच्या चमच्याने 2-3 चमचे डाळ घेतली, 1 तास भिजवली आणि ती डाळ आपल्याला ही हरभऱ्याची डाळ अशी छान परतून घ्यायची यामध्येच. ते यामध्ये टाकू आपण थोडंसं तिखट. तुम्हाला चवीप्रमाणे कमी जास्त तिखट तुम्ही वाढवू शकता. मला सहन होत नाही जास्त तिखट, त्यामुळे मी कमी कमी टाकलं. आणि थोडीशी हळद, आणि थोडंसं मीठ टाकणार आहोत आपण चवीपुरतं, अगदी थोडं. त्याच्यात टाकलेलं आहे आपण या मिसळीमध्ये. पाणी टाकून घेणार आहोत. पाण्याला उकळी येऊ द्यायची छान.
ह्याला उकळी येईपर्यंत आता ह्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची. आपण एक तांब्या पाणी घातलेलं आहे. पुन्हा थोडंसं गरम पाणी करून घेणार आहोत आपण. आता ह्याचं मिक्स करून घ्यायचं छान. छान असं एकसारखं करून घ्यायचं. ह्याचं आपण थोडंसं आता हे सगळं छान मिक्स केलेलं आहे आपण एकसारखं कोंडा, आणि आपण थोडंसं काढून ठेवणार आहोत याच्यातलं. आता तुम्ही एक, मी 2 दिवस करणार आहे थोडं थोडं, उद्या खाण्यासाठी गरम गरम. तर हे ह्याच्यातलं आपण अर्ध काढून घेऊ. तर तुम्ही पाव पाव वाटीचं जरी केलं, मी अर्धा अर्ध वाटी घेतलेलं आहे हे मिश्रण सगळे पिठं, तर तुम्ही अर्ध्या अर्ध्या पाव पाव वाटी जरी पीठ घेतलं तरी तुमचं एक दिवसाचं होतं, 2-3 माणसाचं, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त. तर आपण आता हे तिंबून घेऊ. त्याला उकळी यायलेली पाण्याला, आता उकळी येईलच. तर आपण लहान करू गॅस, म्हणजे त्याचं सावकाश उकळी येते. हे तिंबून घेऊ आपण. हे असं तिंबून घ्यायचं छान. हे तेवढं आपण पूर्ण जे केलं ना, अर्ध्या अर्ध्या वाटीचं जे प्रमाण घेतलं ना, ते 4 माणसाला ते पुरतं. पण मी आता त्याचं दोनदा करायला करणार आहे, दोन दोन माणसाचं. आज 2 माणसाचं, उद्या दोन थोडं गरम गरम ताजं उद्या वेगळं करायचं त्याचंच. ते पीठ छान राहतं फ्रीजमध्ये ठेवल्यावर. आपला गोळा तयार झाला हा तयार. इकडं पाणी आपण ठेवलेलं आहे तापायला, थोडं उकळायला पाणी. तर आपल्याला इकडं याच्यामध्ये नंतर पुन्हा थोडं टाकायला लागतं. ह्याला उकळी आलेली आहे, चांगली खळखळ उकळी आणून घेऊ आणि ह्याच्या असा मुटके करू आपण. हे अशा प्रकारे मुटके करून घ्यायचे. हे असे असे ठेवू करून एक एक. आणि आता त्याला उकळी आली आहे, आपण त्यामध्ये टाकून देऊ. असे पाण्याला उकळी आल्यावरच टाकायचे ते मुटके आपण. हे आपलं आंबलोंड तयार व्हायलेलं आहे, म्हणजेच मिश्र धान्याच्या पिठाचे मुटके. हे असे छान करून घ्यायचे. हे असे मुटके आपण सगळे करून त्यामध्ये टाकायचे. लहान करायचा गॅस आता आणि शिजू द्यायचे. हे असे करून टाकायचे. झाले आपले हे सगळे तयार मुटके करून. असे मुटके करायचे आणि ह्यामध्ये हे पाणी आपलं छान उकळायलेलं आहे, सगळे टाकून द्यायचे. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे असं पिठाचे गोळे घेऊन असं असं आपल्याला करायचे. असे असे आपण सगळे मुटके केले. छोटे छोटे गोळे घेऊन असे मुटके करायचे आणि हे असं उकळत्या ह्याच्यातच टाकायचं. सारखं इकडं पाणी उकळूच द्यायचं.
हे सुद्धा आपलं पाणी बघा, तुम्ही पाहू शकता, खळखळ उकळलेलं आहे. मध्ये ह्या पातेल्यामध्ये हे पाणी उकळलेलं आपल्याला यामध्ये थोडं टाकायचं आहे. आता आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं हे चांगलं 1 तासच्या जवळपास लागतं शिजायला याला. हे चांगले असे उकडले पाहिजे ना, खूप छान उकडतात हे. आता आपलं उकळलेलं पाणी गॅस बंद करून टाकू तिकडल्या पाण्याला आणि ह्याचा गॅस आपण ह्या मुटक्याचा आंब्यालोंड्याचा गॅस चालूच ठेवू. हे चांगले शिजवून घेऊ. आता मंद गॅसवर शिजवायचे आपल्याला. हे झाकण टाकून घेऊ आपण याला, झाकून शिजवू छान आणि लहान गॅस करू. हे आपलं आंबलोंड किती छान शिजायलेलं आहे. खूप लहान गॅसवर केलं तर याला 1 तास लागतो आणि थोडं मोठा गॅस केला, थोडं लहानपेक्षा थोडा मोठा, तर त्याला पाऊण तास लागतो. थोडंसं पाणी टाकलं आपण, एक 1.5-2 ग्लास पाणी घेतलं होतं, आपल्याला ह्याला 1.25 ग्लासच्या जवळपास पाणी लागलं पुन्हा वरून नंतर. आधीचं पाणी तर वेगळं, पण वरून पण आधीचा एक तांब्या टाकला होता आपण, एक तांब्या भरून, आणि हे 1.25 ग्लास एवढं पाणी लागलं. अजून थोडंसं शिजू द्यायचं आपल्याला. हे असं झाकून ठेवायचं आणि शिजत द्यायचं अजून. हे आपलं शिजलं बघा छान, तुम्ही पाहू शकता. आपलं सगळं पाणी आटलं, अंगापुरतंच पाणी राहिले. तर हे आपण आपलं शिजलेलं आहे. गॅस बंद करून टाकू आपण. हे आपलं आंबलोंड तयार झालं, तुम्ही पाहू शकता. खूप छान लागतं हे चवीला. तर हे सगळं हे जे सर्व तृणधान्य आहेत, हे सगळे तृणधान्याचं पीठ आहे आपलं. हे सगळ्या प्रकारचे जे आपण मिक्स पीठ घेतले ते आपले तृणधान्याचे पीठ आहेत. तर यामुळे काय होतंय, हे फायबरयुक्त आहे, कोंडा असल्यामुळे आणि सगळे पीठ असल्यामुळे हे खूप पचनास खूप मदत करते. असा हा पारंपरिक पदार्थ. आणि जर तुम्हाला पोटाचा अधूनमधून त्रास होत असेल तर हे नक्कीच करून खायला खूप फायद्याचं आहे किंवा उपयुक्त आहे. तर हे असं पारंपरिक पदार्थ तुम्ही आंबलोंडे म्हणजेच मुटके हा पदार्थ तुम्ही नक्की करून पहा. मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.